BULDHANA जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघातील काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केल्यानंतर आता नव्याने congress पक्षाच्या वतीने जनसेवा कार्यालयाचं उद्घाटन माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या हस्ते करण्यात आलंय. congress हा एक विचारधारा आहे आणि त्या विचारधारेवर पक्ष चालतोय. नेते येतात आणि जातात, मात्र जनता नियमित आमच्या सोबत असते. congress हा मोठा एक ऐतिहासिक पक्ष आहे. यामध्ये congress प्रेमी आपला पक्षाचा झेंडा घेऊन सोबत काम करतायत. काँग्रेसची विचारधारा घेऊन जाण्यासाठी खामगाव मतदारसंघात एक स्थळ पाहिजे, त्यासाठी हे कार्यालय स्थापन करण्यात आलंय. पुन्हा नव्याने ही जुनी congress मोठ्या उत्साहात गरुड झेप घेईल. तसेच प्रत्येक गावात व येथे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचाच झेंडा फडकेल असा विश्वास काँग्रेसचे माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी यावेळी व्यक्त केलाय.
congress ही एक विचारधारा आहे आणि विचारधारेवर चालणारा हा पक्ष आहे आणि त्यामुळं नेते येतात जातात पण जनता मात्र कायम सोबत असते. प्रचंड मोठा इतिहास असलेला हा पक्ष आहे आणि त्यामुळं आज खामगावमध्ये येत असताना मला मनापासून आनंद होतोय की आज काँग्रेसची विचारधारा घेऊन, काँग्रेसचा तिरंगा खांद्यावर घेऊन इथे मनाभावापासून पक्षासोबत राहणारे अनेक नेते मंडळी मला इथे दिसले आणि मला मनापासून त्या गोष्टीचा खूप आनंद झाला. इथे वेगवेगळ्या समाजाचे लोक, सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या संख्येनं सगळे उपस्थित आहेत. काँग्रेसची विचारधारा जी आहे ती घेऊन चालण्यासाठी कुठेतरी आता स्थळ पाहिजे आणि म्हणून आमचे समन्वयक ज्ञानेश्वर नाना असतील, त्यासोबतच आमचे प्रदेशचे सचिव बापू असतील, नवीन तालुका अध्यक्ष झालेले सगळी मंडळी, तिन्ही तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, त्यासोबतच जिल्ह्याची जी कार्यकारिणी आहे ते सगळे आज इथे उपस्थित आहेत. मग तेजेंद्र भाऊ असतील, त्यासोबतच आमचे शेजोळे असतील, डॉक्टर सदानंद धानुकर असतील, असून सगळीच मंडळी आज सगळी इथे उपस्थित आहेत. त्यांनी इथे कार्यालय इथे आता सुरू केलंय काँग्रेसचं आणि या नवीन कार्यालयातून पुन्हा एकदा जुनी जी congress आहे इथली ती निश्चितपणे अत्यंत जोराने इथून झेप घेईल आणि काँग्रेसचा तिरंगा पुन्हा एकदा खामगाव मतदारसंघामध्ये गावागावामध्ये फडकेल, मला पूर्ण विश्वास आहे. मी आज या कार्यालयाचे इथं उद्घाटन केलंय आणि निश्चित येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे निवडणुका आहेत मग त्यामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असेल, या सगळ्या निवडणुकांमध्ये congress आपलं अस्तित्व इथलं दाखवून देईल. काँग्रेसचा तिरंगा नगरपालिकेवर आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यावर अत्यंत अभिमानानं फडकेल.